एवढ्या फास्टमध्ये येतात गाड्या, त्यांना थांबवणं म्हणजे अशक्य आहे. त्यामुळे कुठेतरी स्पीड ब्रेकर पाहिजे, त्याचं रुंदीकरण पाहिजे. ह्या गोष्टी होताना दिसत नाही आणि प्रशासन अक्षरशः याच्यावरती झोपलेलं आहे असं मला वाटतंय.
पाण्यासाठी पैसा खर्च करावा लागतो. 4 महिन्याला आम्ही 12 लाख रुपये खर्च करतो इथे पाण्यासाठी. वेळेत आम्हाला पाणी मिळत नाही.
आरोग्याशी रिलेटेड खेळ चालू आहे, तो खेळ थांबला पाहिजे, हे मेन रस्ते होऊन.
मेन पाण्याची गरज असते तेच नाही म्हटल्यावर मग आम्ही कशाला द्यायचं मग टॅक्स? मग टॅक्स पण बंद करा आमचा. पिण्याच्या समस्या नाही आमच्या व्यवस्थित तर काय करणार? नगरपालिकेचा जो रस्ता आहे तो व्यवस्थित आहे का?
आज आपण भोसरी विधानसभा मतदारसंघात आलेलो आहोत. या ठिकाणी जे स्थानिक नागरिक आहेत चऱ्होली परिसरातील, यांच्या काय समस्या आहेत ते आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण आहोत अक्षयसृष्टी सोसायटीमध्ये. माझ्या मागे जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणचे स्थानिक नागरिक एकवटलेले आहेत. त्यांचे विविध प्रश्न आहेत, काय मागण्या आहेत ते आपण जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल? खरं तर आपण पाहतो एवढी मोठी सोसायटी आहे, मात्र या ठिकाणी मूलभूत गरजा तुम्हाला मिळत नाही असं या ठिकाणच्या स्थानिकांचा आरोप आहे. काय सांगाल?
खरं तर आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये सोसायटी धारकांचे बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. त्याच्यात सर्वात महत्त्वाचा म्हणजे मुख्यत्वे आज आम्ही या चऱ्होली भागात राहतोय, त्या ठिकाणी आमच्या ह्या सोसायटीला विकासकांनी म्हणजे बिल्डरनी आम्हाला समोरचा जो सँक्शन डीपी प्लॅन आहे 18 मीटरचा तो होईल म्हणून इथं सर्व लोकांनी फ्लॅट घेतलेले आहेत. पण आज तागायतपर्यंत आम्ही 5 वर्ष झाले या भागात राहतोय, तर रस्त्यावर आजही कुठल्याही प्रकारचे खडी किंवा डांबरीचं कुठलंही काम झालेलं नाहीये असं दिसून येत आहे. त्यामुळं बऱ्याच समस्यांना सामोरं जावं लागतं. रात्री अपरात्री त्या रस्त्याने यायला भीती पण वाटते. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा की पलीकडं स्थानिक काळी भिंत म्हणून एक वसाहत आहे, त्या ठिकाणी पण बरेच नागरिक राहतात, लोकवस्ती आहे. त्या लोकांना पण पाऊस पडल्याच्या नंतर या ठिकाणाहून ॲम्ब्युलन्स वगैरे किंवा मयत एखादं न्यायचं असेल किंवा एखादा पेशंट न्यायचा असेल तर त्यांना जाता येता येत नाही. त्यांना सोसायटीमधून जायसाठी ते आमच्याकडे मदत मागतात आणि त्या मदतीच्या अनुषंगाने बरेच लोक ये जा करतात. त्याचाही त्रास या सोसायटी धारकांना वेळोवेळी होत असतो.
किती दिवस झाले हा प्रश्न प्रलंबित आहे? त्या रस्त्यामुळे जे आहे तुमच्या सोसायटीला मोठा अडथळा निर्माण होतोय, नेमकं काय सांगाल?
गेली 5 वर्ष झालं आम्ही या ठिकाणी राहायला आलोय, पण 5 वर्षामध्ये असंख्य वेळा हा प्रॉब्लेम आम्हाला फेस करावा लागतोय आणि त्यामुळं भयंकर समस्येला सामोरं जायचं आम्हाला जावं लागतंय.
या ठिकाणचे जे सोसायटीचे चेअरमन आहेत ते आपल्यासोबत आहे. दादा, आपण पाहतोय रस्त्याचा पण प्रॉब्लेम आहे या ठिकाणी. एवढी मोठी सोसायटी असून देखील तुम्हाला मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं. नेमकं काय तुमच्या मागण्यात, काय प्रश्न आहेत?
सर्वात महत्त्वाचं, आता आमच्या मित्रांनी रस्त्याच्या संबंधीमध्ये तुम्हाला प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये मी सांगू इच्छितो की ज्या ज्या ठिकाणी जिथे आवश्यकता नाही तिथे रस्ते होत आहेत, पण जिथे मेन रस्ते व्हायचे, ज्याच्यामुळे की बऱ्याच सभासदांना अडचणींचा सामना करावा लागतो किंवा आरोग्याशी रिलेटेड खेळ चालू आहे, तो खेळ थांबला पाहिजे, हे मेन रस्ते होऊन ते होत नाहीत. तर याच्याकडे महानगरपालिकेने पूर्ण लक्ष देऊन ना लवकरात लवकर हा विषय जवळपास 4-5 वर्षापासून पेंडिंग आहे, तो मार्गी लावला पाहिजे. दुसरं एक आहे की समोर आपण बघितलाय हा कोणता आपला चौक सपोज, त्या चौकामध्ये साधारणतः 2-3 स्कूल आहेत.
मुख्य रस्ता.
जाते येते वेळेस जवळपास 700-800 मुलं तिथे शिकतात आणि तिथं मला वाटतं कंटेनरची वाहतूक खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते. एक साधारणतः 20 दिवसापूर्वीचा इन्सिडेंट सांगायचा झाला तर रविकिरण सोसायटीमध्ये एक भगिनी 10 वर्षाची मुलगी होती, तिचा मृत्यू झाला अपघातामुळे. असे बरेच इन्सिडेंट झालेले आहेत आणि तो खूप मोठा प्रलंबित विषय खूप दिवसापासून आहे.
साधारण किती दिवस झाले तो प्रश्न प्रलंबित आहे? कारण पाहतोय आपण वारंवार त्या रोडवर जे आहे अपघाताचं प्रमाण वाढतंय. छोटा रस्ता आहे काहीतरी, स्थानिकांचं असं म्हणणं की त्या ठिकाणी 90 मीटरी रस्त्याचं जे काम आहे त्याचं आश्वासन दिलं होतं पण ते पूर्ण झाले नाही. नेमकं काय म्हणाले आपण?
आता त्याच्यावरती बोलायचं झालं तर दोन पर्याय निघू शकतात, पण जर प्रशासनाने तत्परता दाखवली तर एक म्हणजे कंटेनरची वाहतूक इथनं बंद केली पाहिजे किंवा त्यांना पर्यायी मार्ग कोणता तरी दिला पाहिजे. तर हा एक महत्वाचा मुद्दा आहे. किंवा मग तुम्ही जो आश्वासन दिलेलं आहे आम्ही रुंदीकरणाचं, तर ते लवकरात लवकर झालं पाहिजे, जेणेकरून की असुविधा ज्या होत आहेत त्या असुविधा होणार नाहीत. जे मुलांना किंवा पालकांना इथून जरी रस्ता जरी क्रॉस करायचा झाला सोसायटी समोरनं तर हातावरची किंवा तारेवरची कसरत करावं लागते, जायचंय का नाही. एवढ्या फास्टमध्ये येतात गाड्या, त्यांना थांबवणं म्हणजे अशक्य आहे. त्यामुळे कुठेतरी स्पीड ब्रेकर पाहिजे, त्याचं रुंदीकरण पाहिजे. या गोष्टी होताना दिसत नाही आणि प्रशासन अक्षरशः याच्यावरती झोपलेलं आहे असं मला वाटतंय.
काय प्रश्न आहेत तुमचे? आपण पाहतोय जसं दादांनी सांगितलं की या ठिकाणी रस्त्याचे प्रश्न आहेत, लाईटीचे प्रश्न आहेत, कचऱ्याचा प्रश्न आहे. जर आपण पाहिलं तर मोठे अपघात होतात. अजून काही प्रश्न आहेत जे प्रलंबित राहिले?
मुख्य म्हणजे आमचा पाण्याचा प्रश्न आहे आणि आम्हाला इथे पाण्यासाठी पैसा खर्च करावा लागतो. 4 महिन्याला आम्ही 12 लाख रुपये खर्च करतो इथे पाण्यासाठी. वेळेत आम्हाला पाणी मिळत नाही. तर हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला सोसायटीसाठी बाकी गोष्टी करता येत नाहीत, कारण पाण्यासाठीच जास्त आमचा पैसा खर्च इथे होतो.
आपण पाहतोय मोठं कनेक्शन आहे या ठिकाणी पालिकेच्या पाणीचं, पण तरी देखील पाणी येत नाही असं तुम्ही म्हणताय. साधारण किती दिवसांनी पाणी येतं का, कशा पद्धतीने पाण्याचा फ्लो असतो या ठिकाणी?
पाणी तर उन्हाळ्यामध्ये तर 2 दिवसाआड वगैरे पाणी येतं जे महानगरपालिकेचं येतं. इतर वेळेस मग आम्हाला ते पाणी विकत घ्यावं लागतं आणि भरपूर प्रमाणात ते टँकरवाले पैसेही वाढवतात, दरवर्षी पैसे वाढवतात, त्यामुळे आमचा खर्च जास्त होतो.
याबद्दल तुम्ही किती वेळा महानगरपालिकेकडे पाठपुरावा केला की या ठिकाणी पाणी कायम जात असतं? तुम्हाला जसं तुम्ही म्हटलं की 12 लाख रुपये तुम्हाला मोजावे लागतात त्या टँकरसाठी, काय सांगाल?
महानगरपालिकेकडे वेळोवेळी आम्ही मागणी केलेली आहे पाण्याची, पण पिण्याचं पाणी जे आहे ते महानगरपालिका एकच टँकर पुरवते, दिवसाला एक टँकर. आता इथे 800 लोक राहतात एका सोसायटीमध्ये, तर एक टँकर किती पुरणार आहे ना पिण्याचं पाण्याचं? त्याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा पिण्याचं पाणी ते देत नाही.
सर्वांची एकच मागणी की आम्हाला पाणी वेळोवेळ आलं पाहिजे. दिसड पाणी येतं, त्याच्यामध्ये पण कमी दाबाने. मग नगरपालिका आमच्याकडनं टॅक्स घेते, हा कशाचा घेते?
आम्हाला पाणी, मेन पाण्याची गरज असते, तेच नाही म्हटल्यावर मग आम्ही कशाला द्यायचं मग टॅक्स? मग टॅक्स पण बंद करा आमचा.
तुम्ही नियमितपणे टॅक्स भरता तरी देखील पाणी येत नाही तुम्हाला.
मग आमचे एवढे नाही भरलं तर लगेचच आम्हाला हे करतात ना, लगेच त्याला दंड बसवतात. मग आम्ही काय करायचं? आम्हाला पाणी आहे तर आम्ही काय करायचं? आम्ही त्यांच्याकडनं दंड वसूल करायचा का? मग पिण्याच्या समस्या नाही आमच्या व्यवस्थित तर काय करणार? मग त्यांनी आम्हाला दर महिन्याला म्हणजे त्यांनी विचार करून पाणी द्यायला पाहिजे ना, की बाबा 4 महिने आता यांना पाणी व्यवस्थित येतंय का नाही, चौकशी पण नाही, टॅक्स पण घेतायत. हा नाही व्यवस्थित रस्त्याची सोय आहे का व्यवस्थित? नगरपालिकेचा जो रस्ता आहे तो व्यवस्थित आहे का? आमच्या इकडे येताना झाडूवाले तरी आहेत का व्यवस्थित? दिसलेत का तुम्हाला? मग काय नगरपालिका काय वृक्ष कर घेती, झाडूवाल्यांचं घेती, टॅक्स घेती, काय घेतायत? आम्ही आमच्या काय म्हणतात, कमवून पण पदर खर्चाने आम्ही तुम्हाला टॅक्स देतोय का तुमच्या ह्याच्याने देतायत? मग त्यांचा प्रश्न काय आहे? श्रीमंत महानगरपालिका, पुण्यापेक्षा चिंचवड पिंपरीची श्रीमंत महानगरपालिका, मग त्याला काय म्हणायचं? काय उद्देशायचं? आता पाण्याचा प्रश्न माणसांचा सोडत नाही तर त्यांना काय उद्देश बोलायचं आता आम्ही?
जसं तुम्ही म्हणताय पाण्याचा मोठा प्रश्न आहे, तुम्हाला तब्बल 12 लाख रुपये मोजावे लागतात ते टँकरसाठी. तर आता जर हे प्रश्न आगामी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी सुटले नाही तर तुम्ही सोसायटीचे सर्व नागरिक म्हणून एकत्र येऊन काय निर्णय घेणार आहात, काय करणार आहात पुढे?
आता ते नगरपालिकेच्या लोकांनी आमच्याकडे आले पाहिजे, मग आम्ही सांगू ना आमचा निर्णय काय. आम्हाला जसं त्यांनी हे करतात टॅक्ससाठी, तसं त्यांनी पण आमच्याकडे यायला पाहिजे, मग आम्ही विचार करू काय बोलायचं त्यांच्या बरोबर. आणि आम्ही ज्या वेळेस पिण्यासाठी पाणी बाहेर न घेतो, अक्षरशः त्या पाण्याने आमच्या सोसायटीमधले लोक आजारी पडले, त्याचा खर्च काय आम्हाला नगरपालिका देते का? सांगा बरं तुम्ही, नगरपालिका देते का? आम्ही पदरच्या खर्चाने आम्ही टँकर मागवतो, त्याच्यात पण ते टँकरवाले व्यवस्थित पाणी देत नाही, ते पाणी अक्षरशः बघू वाटत नाही, तर प्यायचं कसं काय? हा, ॲरो लावून पण ते लोक आजारी पडलेत आमच्या सोसायटीमधले. मग नगरपालिका काही झोपते का?
खडी मशीनचा खूप त्रास होतोय आम्हाला. खडी मशीनची धूळ वगैरे सोसायटीच्या सगळ्याच लोकांना खडी मशीनचा खूप त्रास होतोय. धुळीमुळे दमा ॲलर्जीचे त्रास होत आहेत मुलांना. सर्वांचे इथं मुलं लहान लहान आहेत. त्या धुळीचं काहीतरी केलं पाहिजे खडी मशीनचं. आणि कचरा डेपोचा पण स्मेल वास खूप सारा येतोय.
आमच्या ज्या पूर्व पश्चिम दिशेने जे वारे वाहतात त्या साईडनं खडी मशीनचा खूप मोठा प्रादुर्भाव आहे आणि त्या अनुषंगाने खडी मशीनची जेवढी पण धूळ आहे ती आमच्या सोसायटीला कंटिन्यू येत राहते. आम्ही वारंवार म्हणजे त्याचा त्रास सहन करतो. आम्ही त्याच्यासाठी खूप मेंटेनन्ससाठी पैसे पण पे करतो, धूळ साफ करण्यासाठी सुद्धा. त्याच्यामुळे आमच्या लहान मुलांच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम होतोय. ह्याच्याकडे प्रशासनाचं खूप दुर्लक्ष होतंय.
तर आमचा हाच म्हणणं आहे की ज्या स्टे आलेला जो काही आतापर्यंत भाग होता त्या भागात खडी मशीन जे उत्खनन बंद होतं ते त्वरित प्रशासनानं बंद करावं आणि हा निर्णय मार्गी लागावा.
आतापर्यंत आमचे जे सहकारी आहेत, चेअरमन साहेब आहेत, महिला भगिनी आहेत, सर्वांनी जे काही प्रश्न मांडलेले आहेत ते प्रश्न आमचे लवकरात लवकर सुटावेत आणि जर का येणाऱ्या आगामी निवडणुकीपर्यंत आमचे जर प्रश्न नाही सुटले तर आम्ही आमच्या सोसायटीच्या वतीने एकमताने निर्णय घेऊ आणि मतदानावर बहिष्कार टाकू.
या ठिकाणची जी अक्षय सृष्टी सोसायटी आहे, अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे नागरिक राहत असतात. पण जर आपण पाहिलं तर एवढी मोठी सोसायटी असून देखील या ठिकाणी जे मूलभूत गरजा आहेत ते पूर्ण होत नाही. पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, जसं आपण पाहिलं या ठिकाणचे जे स्थानिक नागरिक आहे हे सोसायटीच्या माध्यमातून तब्बल 12 ते 12.5 लाख रुपये जे आहे टँकरला प्रत्येक वेळेस खर्च करत असतात. तर प्रामुख्याने हा प्रश्न उद्भवत आहे की या ठिकाणी जर नियमितपणे जर या ठिकाणचे नागरिक पालिकेला पाणीपट्टी भरत असतील, घरपट्टी जर कर आहे तो नियमितपणे भरत असेल तर टँकरची गरज यांना का लागते? आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणचे जो चऱ्होलीचा पट्टा, या ठिकाणचे जे अक्षयसृष्टी सोसायटीतील नागरिक हे कुठेतरी आक्रमक झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे की ह्यांचे जे मूलभूत सुविधांचे जे प्रश्न आहेत ते कधीपर्यंत सुटतात. कॅमेरामॅन मंदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.